तर त्यांचा गेम बहारदार पाहायला मिळतो. पण जेव्हा राहुल वेगळ्या टीममध्ये असतो, गोट्या वेगळ्या टीममध्ये असतो, राहुलचा गेम तेवढा बहरत नाही, पण गोट्या आपला गेम करून जातो.
असं नाही बरत नाही असं नाही, पण तो त्याचा पण गेम चांगलाच आहे. तो थोडा प्रेशर खाली म्हणजे तो माझ्यासोबत असतो तेव्हा त्याला सजेशन थोडंफार भेटतं आणि त्याला एक विश्वास असतो, बाबा नॉन स्ट्राईकवर आहे तो काहीतरी जबाबदारी घेऊन खेळेल, तो बिंदास खेळतो, आपला गेम करतो. त्याचा विश्वास खूप आहे माझ्यावर, त्यामुळे तेवढा कॉम्बिनेशन जमतं आमच्या दोघांचं. एक एक
बॅड पॅच चालू होता,
तर सगळ्यांच्याच क्रिकेटरच्या ह्याच्यात येतो आणि त्या फेजमध्ये जर खूप मी मदत झाली असेल तर माझ्या संघाची, आणि मी पूर्ण बॅड टचमध्ये असताना त्यांनी मला खूप साथ दिली की प्रत्येक खेळाडू येऊन सांगायचा, हा हेही दिवस जातील, तू खेळत राहा, तू नॉन स्ट्राईकवर फक्त उभा राहा, आम्ही बघतो काय कदम असेल किंवा किशोर सलटकर असेल, अतुल सलटकर असेल, यांनी तेव्हा प्रोत्साहन दिलं की बाबा हा चल हे असं खेळ, मग गेम सुधार, प्रॅक्टिस जास्त इम्पॉर्टंट आहे की त्याच्यावर लक्ष दे. क्रिकेट संघ असो होता तेजस पंदूरकर, अमर नाईक. टुर्नामेंट मी आमच्या महालक्ष्मी मंदिर जवळ झाली होती, पण वीस हजार काहीतरी प्राईज होतं, त्यावेळी लाजरी संघातून खेळलो होतो. खेळाडू आमच्याकडे नऊ ते दहा झाले आहेत, पण प्रत्येक खेळाडूला मी
खेळू शकत नाही.
खेळू शकत नाही, ती सातच प्लेयरांची जागा असते, तर गेम होत नाही. आणि फालतू जेव्हा मॅच होतो त्यावेळी त्याचे कॉल असतात, बाबा असं करायचं नव्हतं, हे तुम्हाला रिस्क घ्यायला हवी होती.
बॉयफ्रेंड चषक, बॉयफ्रेंड चषक मधील तो जो सामना गोट्या विरुद्ध राहुल हा सामना पाहायला मिळाला होता आणि त्याच सामन्यामध्ये राहुलला पराभव पत्करावा लागला.
प्रेशर खाली थोडा कॉन्फिडन्सच होता की बाबा हा काही झालं तरी ग्राउंडमध्ये ग्राउंड स्ट्रोक तरी व्हायला पाहिजे, नाहीतर डायरेक्ट तरी मारायचं आहे, पण बॉलवर काही करून पोचायचं आहे. आणि तो मी नशिबाने असेल किंवा वेळ का असेल तो, पण मी त्यावेळी बॉलवर पोचलो. आणि थोडा बॅड लक होता राहुल किंवा त्या संघाचा की तो चेंडू अडवण्याचा होता, पण तो जो खेळाडू होता तो एका साईडला पडला, त्यामुळे तो कोणते खेळाडू खूप मनात भरले, त्यांच्यासारखीच खेळायची इच्छा होती. संजय मडो असेल, परुळ्याचे दोन प्लेअर खूप आवडतात, मनीष परुळेकर आणि सुशांत म्हणून. की बॉलर गोलंदाज जर मला वाटेल तर तोच मला वाटतो, कारण त्यांचा टप्पा एवढा परफेक्ट टाइम फेवरेट असेल अतुल सलटकर, कारण त्याने एवढं दाखवलंय. आणि त्याच्याबद्दल त्याच्याबरोबर दिनेश सलटकर पण, कारण त्याने मला मार्गदर्शन त्या दोघांनी खूप. सध्याची पिढी यंग आहे आणि ती जास्त ओल्ड मान्यता देत नाही, कारण हे खूप इम्पॉर्टंट असतं. तर मयुरेश शिवडावकर आहे, सध्या खूप लहान आहे तो, पण त्याला खूप आपल्या गेमवर सुधारणा म्हणजे फोकस करावा लागेल. आणि शुभम मेरेकर असेल, बरेच टुर्नामेंट त्याला खेळायचे आहेत, त्यामुळे त्याने स्वतःवर सुद्धा जरा कंट्रोल ठेवावा. सिच्युएशनमध्ये की सहा बॉल सहा होते, त्याने त्या ती मॅच आम्हाला स्वतःच्या जीवावर आणून दिली आहे.
आणि त्याच्याकडून अपेक्षा आहेत खूप, फक्त त्याने स्वतःवर जरा कॉन्फिडन्सवर जरा कंट्रोल.
बंगे तुमच्या संघात खेळतो.
त्याच्याकडे ऑलराऊंडर म्हणून बघतो आम्ही आणि त्याची जर त्याला जर कधी बॅटिंगची जर वेळ आली तर त्यावेळी सुद्धा तो आम्हाला जिंकून देतो. त्यामुळे त्या त्याचं सुद्धा योगदान हे खूप महत्त्वाचं. सध्याच्या क्षणाला तर योगेश मेस्त्री असेल, सोहेल शेख असेल, यंग जनरेशनमध्ये मंदार तेंडुलकर असेल.
पराश
खरंच हो, त्या गोलंदाजाबद्दल आहेच ते, पण तो कॉन्फिडन्सली टाकू शकतो, पण प्रेशर प्रेशर खाली त्याला जरा डोकं शांत ठेवून गोलंदाजी करावी लागेल. थोडंफार लक नाही आहे त्याच्याबरोबर. लक्ष्मणीतला गोलंदाज आहे, तो कधीही कमबॅक करू शकतो. थोडंफार प्रॅक्टिस त्याने प्रॅक्टिसवर जास्त भर दिला पाहिजे आणि थोडंफार लक पण फॅक्टर इम्पॉर्टंट आहे क्रिकेटमध्ये. मेन म्हणजे अपेक्षा, बाबा कुठच्या तरी मालकाच्या अपेक्षा असतो बाबा हा ही टुर्ना ही टुर्नामेंट आपण जिंकावी, ट्रॉफी आपल्या घरात यावी. पण ह्या संघ मालकाचे जे आहे ते दोघांचे कधीच अपेक्षा नाही आहे की बाबा हीच ट्रॉफी आम्हाला हवी आहे. तुम्हाला ते त्यांचं फक्त एकच मत आहे एवढं की तुम्ही एकत्र खेळा. वैयक्तिक मत असं आमचं एकच मत होतं की बाबा तुम्ही आम्हाला खेळण्याची संधी द्या, एवढंच होतं. आमचं वैयक्तिक असा वाद कोणाच कुठच्याच संघाविरुद्ध नाही आहे किंवा कुठच्याच प्लेयराविरुद्ध नव्हता. एकच उद्दिष्ट म्हणजे वाटलेलं की बाबा तुम्हाला आम्ही संधी देतो, बाबा आम्हाला पण संधी देण्यात यावी, एवढंच आमचं म्हणजे म्हणणं होतं बाबा सगळ्याच टुर्नामेंटला आम्हाला संधी देण्यात यावी. हा टुर्नामेंट जर होत असतील तर आम्हाला निदान दोन ते तीन टुर्नामेंट तरी संधी द्या, एवढीच अपेक्षा होती. या पट्ट्यातील लोक आजही आम्हाला तेवढाच मान देतात किंवा आमच्याकडचे लोक त्यांना तेवढाच मान देतात. त्यामुळे तो वाद फक्त क्रिकेट स्पर्धेपुरता होता, तो स्पर्धेपुरताच राहावा एवढीच इच्छा आहे. त्या हरण्याची तर कुठच्याच संघाबरोबर इच्छा नाही आहे, पण परफॉर्मन्स वाईज बघितलं तर जय भवानी संघ थोडा खडतर वाटतो आम्हाला, कारण त्यांचे प्लेअर आहे ते कधी येऊन गेम करून जातात. जपान सेवन संघ, पण अशा खेळाडू म्हणजे खुन्नशीने खेळायला असं नाही, पण त्याविरुद्ध खेळायला सांगायला मजा येते की बाबा हा परफॉर्मन्स दाखवायला सुद्धा मजा येते की ह्या संघाविरुद्ध जर परफॉर्मन्स झाला तर आपला संघ त्या, त्या कॉन्फिडन्सने म्हणजे खेळाडूंना पण कॉन्फिडन्स होतो बाबा या संघाला मारलं तर.
मजा आहे.
संघामध्ये एवढी क्षमता आहे की कंटिन्यू सर्व टुर्नामेंट मारण्याच्या. त्यामुळे त्यांनी थोडं डोकं शांत ठेवून खेळलं पाहिजे एवढंच, कारण त्यांच्याकडे प्रत्येक खेळाडूकडे कुठच्याही परिस्थितीत येऊन गेम परत म्हणजे मॅच फिरवण्याची क्षमता आहे. भले तो मनू सावंत असेल, शैलू सावंत असेल, प्रथमेश केळबायकर असेल, वरुण राणे असेल, तो म्हणजे क्षेत्ररक्षणाच्या वर कधीही मॅच पुढची फिरवू शकतो. एक्झाम्पल बघायचं तर राहुल काळपचा गेम बघा, तो जेवढा शांत राहून खेळतो ना, म्हणजे माझ्यामुळे तो थोडा हायपर होतो, पण त्याचे गेम क्लास आहे.
असं नाही की बाबा एकाच गेम, प्रत्येक खेळाडूकडे कुठचा ना कुठचा टॅलेंट असतो. भले जय भवानी संघातील असेल, शैलू सावंत असेल, जपान सेवन संघातील योगेश मिस्त्री असेल, सोहेल शेख असेल, किंवा त्या संघ त्या खेळाडूंनी जर गेम केला तर तुमचे संघ कधीही जिंकू शकतो. खूप चा-, चांगलं वाटतं की त्यांना मार्गदर्शन करायला भेटतं आणि त्यांच्याबद्दल त्यां-, त्यांच्या अपेक्षा आप-, आमच्याकडून असतात, बाबा हा आयकॉन आहे आपला, मग ह्याने गेम करायला पाहिजे. जेव्हा आपण स्वतः गेम करतो तेव्हा त्यांचा कॉन्फिडन्स अजून हाय होतो. म्हणजे जुने मधील बघायला तर डॅनिस फर्नांडिस असेल, जॅकी परेरा असेल, आता सध्याचा गुणेश हडकर असेल, रोहन वाळके असेल, सहा बॉलात सहा राहिले मी गोलंदाजी करून काढू शकतो.
गोट्या तुझे वडील आज तुमच्यात ते, परंतु कुठलीही एक स्पर्धा अशी नाही झाली की ज्या स्पर्धेत गोट्याचे वडील गोट्याचा खेळ पाहण्यासाठी उपस्थित नव्हते.
त्यांना खूप आनंद झाला असता. आणि आज जो मी इथे आहे तो त्यांच्यामुळेच आहे, कारण त्यांनीच मला शिकवलंय बाबा क्रिकेट खेळायला किंवा काय असेल. त्यांची फुल परमिशन असायची, बाबा तू काही कर, पण त्यांचा विश्वास होता बाबा काय काय कुठेही वाया जाणार नाही आपला पोर. हातून घेतलेला बाजार बॉईजचा जो अवॉर्ड होता टुर्नामेंटचा तो कायम लक्षात राहील. त्यांच्या आठवणी खूप आहेत, त्यांच्याबद्दल बोललो तर इमोशनल होतच राहणार. टुर्नामेंट व्हायच्या त्या पहाटेपर्यंत चालायच्या, आता सर्व रेस्ट्रिक्शन आले आहेत, ह्याच टाईममध्ये लवकर टुर्नामेंट होत. त्यामुळे सजेशन एकच आहे की व्यसनाधीन होऊ नका. बाकी तुम्ही परफॉर्मन्स, क्रिकेटचं व्यसन तुम्हाला क-, कधी ते कधी सुटणारच नाही आणि त्यामध्ये पूर्ण आपलं शंभर टक्के द्या.
ते कधी सुटणारच नाही.
ती पण एक भीती आहे थोडाफार आयकॉन राहण्याची, पण या दोन्ही संघ मालकांकडून जर संधी मिळाली तर नक्कीच. लीग स्पर्धेत आमच्या सोहम तेजस स्पोर्ट्स संघाचं नाव एवढं झालं नाही, त्यामुळे स्वतःच्या वाडीचे जर कुठचाही खेळाडू असेल किंवा कुठचाही संघ मालक असेल तर नक्कीच मी राहीन.
बद्दल तू काय सांगू?
त्या-, त्यांच्या तो जो लीग भरवतो कुणाल पावसकर दिग्गज आहेत, आयोजनामध्ये त्यांचा कोण हात धरू शकत नाही आणि त्यांची लीग खेळण्याची सर्वांचीच इच्छा असते आणि नवीन काहीतरी असतं आणि ती लीग खेळण्यास खूप मजा.
तो आज आपल्या मध्ये नाही आहे सुधीर चव्हाण. सुधीर बद्दल काही सांगू इच्छितो?
चव्हाणबद्दल बोलायचं तर खूप आहे. त्यांनी मित्र जेवढे बनवले की त्याचे एक मित्र म्हणून तो टॉप लेवललाच होता, त्याची जागा कोण घेऊ शकत नाही. ऑलवेज एक तर कायमस्वरूपीच महेश आळवे असेल, लीग स्पर्धा असते तेव्हा एक वेळ चंदन कांबळे असेल किंवा ओंकार वालावलकर म्हणून असेल, पण जेव्हा वैयक्तिक संघाचे जेव्हा विचार येतात तेव्हा महेश आळवे म्हणजे संघ मालक म्हणून असायचा आणि तोच कायमस्वरूपी राहील. One of the best player Adam Gilchrist त्याला म्हटलं जातं. त्याच्याकडे जी क्षमता होती वाईट म्हणजे एक्स्ट्रा घेण्याची, ती अजूनपर्यंत मी आता तो दोन दोनच व्यक्ती बघितल्या जे एक्स्ट्रा घेण्यात एक्सपर्ट होते, दिनेश शेलटकर असेल किंवा अमित कुडाळकर असेल. ओव्हरआर्म क्रिकेट खेळल्यामुळे मला बॉक्स क्रिकेट सोपं सोपं पडतं, कारण त्याच्यामध्ये मला I site चांगली भेटते, म्हणजे I site चांगली होती ओव्हरआर्म क्रिकेट खेळण्यामुळे. आपल्याला भीती असते बाबा आता बॉल बसेल, मग आपण तो तेवढा I site चांगली, जेवढीच I site चांगली राहते तेवढा आपला परफॉर्मन्स. सध्या कुडाळ तालुक्याचं एवढं नाव होत नाही आहे ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये. तर प्रत्येक खेळाडूला जेवढं संधी मिळा मिळेल तेवढं ते संधीचं सोनं करतील. आणि अपेक्षा आहे की आपला पण संघ कुठेतरी कुडाळ तालुक्याचं नाव खूप मोठं व्हावं. सी एमची स्पर्धा जी दरवर्षी लीग स्पर्धा होते ती, त्याची अपेक्षा आहे ती स्वतःच्या संघाकडून आहे, म्हणजे स्वतःच्या ती टुर्नामेंट मी जिंकलो आहे ती ती स्पर्धा रुपेश तांडेलच्या नेतृत्वाखाली. पण अपेक्षा आहे की माझी आता की सोहम तेजस स्पोर्ट संघाने ती स्पर्धा जिंकावी. विक्रम कानडे हा आमच्या संघाचा आयकॉन खेळाडू असेल, सोहेल नाईक असेल, all time favourite Sohail Shaikh असेल, सोनू राणे असेल, Shekhar Parab, Shiva Dalvi असेल असेल किशोर शेलटकर असतील, अण्णा कदम असतील, दिनेश मडवळ एक असेल. नक्कीच ओल्ड जनरेशन जिंकेल, कारण त्यांच्याकडे एक्सपिरियन्स असेल आणि असं क्रिकेट या क्षेत्रात एक्सपिरियन्स आणि एक्सपिरियन्स खूप महत्त्वाचा आहे. सोहेलचे सो म्हटलास तर दर्शन बांदेकर, दोन खेळाडू आहेत जे फेवरेट आहे. सोहेलचे शॉट बघण्यालायक असतात, पण दर्शनची जी पर्सनॅलिटी आहे आणि जो त्याचा जो गेम आहे तो ॲज अ प्लेअर म्हणून तर खूपच आवडतो, कारण एवढे त्याने षटकार मारले पाच बॉलात पाच, पण जो त्याच्याकडे जी म्हणजे ॲटिट्यूड नावाची गोष्ट आहे ती अजिबात नाही आहे आणि तीच खूप आवडते. तर परफॉर्म कुठल्याही खेळाडूला ॲटिट्यूड असताना आणि तो ऑल टाईम फेवरेट. फ्रेंडशिप चॅनलमध्ये वैभव जाधव असेल त्याची एक, आणि यंग बॉयज क्रिकेटमधील संतोष शेलटकर.